नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दिवाळी फराळ निमित्त झटपट तयार होणारा शेव मुरमुरा, त्याला तुम्ही शेव कुरमुरा पण बोलू शकता. चला तर आपण आता हा करणार आहोत. त्यापूर्वी या रेसिपीचं आपण साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी असे कुरमुरे घेतलेले आहेत, म्हणजेच मुरमुरे हे नाशिकचे आहेत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत कच्चे, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत 3 ते 4 अशा ठेचून, कढीपत्ता, 1 चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि पिवळी शेव घेतलेली आहे रेडीमेड, बघू शकता तुम्ही. चला तर आपण आता झटपट तयार होणारा शेव मुरमुरा रेसिपी करायला सुरुवात करायची आहे. इकडे मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपण आता हे मुरमुरे आहेत ते असे 1 ते 2 मिनिटच भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम इकडे मी मीडियम आचेवरच ठेवलेली आहे. असे भाजून घ्यायचे आहेत, बघू शकता तुम्ही. मस्तपैकी असा झटपट तयार होणारा आहे चिवडा हा. तुम्ही चहा बरोबर परत कुठे प्रवासाला गेलात तरी सुद्धा हा घेऊन जाऊ शकता. बघू शकता तुम्ही, आपले मुरमुरे आहेत ते भाजून झालेले आहेत. आपण आता त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल घालणार आहोत. बघू शकता तुम्ही, तेल आपलं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम इकडे मी मंद आचेवरच ठेवलेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे, लसूण घालायची आहे. त्यानंतर आपण आता याच्यामध्ये शेंगदाणे भाजून घेणार आहोत, म्हणजेच तळून घेणार आहोत, सॉरी. 1 ते 2 मिनिटं चांगलं तळून घ्यायचं आहे, जेणेकरून शेंगदाण्यांचा थोडासा कलर चेंज होईल. बघू शकता तुम्ही, शेंगदाण्यांचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये हळद घालणार आहोत, आमचूर पावडर घालायची आहे. तुम्ही याच्यामध्ये मिरची पण घालू शकता, हिरवी मिरची किंवा लाल तिखट मसाला पण घालू शकता व परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे व परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपण आता याच्यामध्ये मुरमुरे घालणार आहोत. गॅसची फ्लेम इकडे मी बंद केलेली आहे. आपण आता हे मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, असं एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकता मिक्स करून आपलं झालेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण शेव घालणार आहोत व मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. मस्तपैकी असा झटपट तयार होणारा अगदी कुरकुरीत असा आपला शेव मुरमुरा तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, एकदम साधी सोपी रेसिपी आहे ही. तुम्ही पण नक्की घरी करून पहा. माझी ही झटपट तयार होणारी शेव मुरमुरा किंवा शेव कुरमुरा ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.